पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, थोडीशी क्षमा असावी, माफी असावी, थोडासा नेटवर्क इश्यूमुळे अचानकच आपला पहिला लाईव्ह सेशनचा जो व्हिडिओ आहे तर तो कट झालेला आहे. आता आपण पुन्हा एकदा तुमच्या सर्व शेतकरी बांधवासोबत लाईव्ह आपण बिडकीन बाजारातून लाईव्ह जोडले गेलेलो आहे. तर जे कोणी शेतकरी बांधव आहे, जे कोणी ते आपला लाईव्ह व्हिडिओ बघत असेल, प्लीज विनंती आहे, माझा आवाज येतो का आणि व्हिडिओ दिसतो का पटकन कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचे काही प्रश्न असेल तर ते सुद्धा पटकन आपण कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून आपण त्या ठिकाणी पुढची अपडेट द्यायला सुरुवात करूया. थोडीशी क्षमा असावी, आपलं पाठीमागचं जे लाईव्ह कव्हरेज आहे तर नेटवर्क इश्यूमुळे थोडंसं कटलं होतं. तर निश्चितच आता पुन्हा एकदा आपण लाईव्ह तुमच्यासोबत जोडल्या गेलेलो आहोत. माझ्यासोबत काही या ठिकाणी शेतकरी बांधव आहे वाटतं, या इकडे खाली, अलीकडे अलीकडे. काय नाव भाऊ आपलं?
पांडुरंग बाळासाहेब जंजिरे,
अच्छा, कुठून आलात आपण?
कवडगाव.
अच्छा, कवडगाव. काय आणलं भाऊ?
कापूस.
अच्छा, कापूस आणला. काय मार्केट मिळालं?
6,000.
6,000 पर्यंत. अच्छा, बरं. आणि अजून काय शेतात काय काय?
शेतात काही तूर झाली आता, कापूसच होता.
बर, तूर झाली, कापूसच होता.
आणि हम्म.
बर, काय 6,000 रुपये जो भाव आहे, काय समाधानी आहेत का याच्यावर तुम्ही?
नाही नाही, खर्च जास्त आहे.
हा,
फवारणी हे सगळं बी महाग राहतं, याचा कापाशीला भाव कमी भेटू राहिला.
कपाशीला भाव कमी भेटू राहिलेला आहे, साहजिकच आहे. यावर्षी उत्पन्न काय म्हणतं कपाशी?
यावर्षी उत्पन्न कमी झालं त्याच्यामध्ये जास्त, पहिले जास्त पळव होतं, आता यावर्षी कमी झालं.
हा, अच्छा, म्हणजे उत्पन्न पण एकंदरीत कमी झालं आणि भाव पण कमी मिळाला.
हा, भाव पण कमी मिळाला.
बर, काय अपेक्षा काय आहे तुमची, की काय करायला पाहिजे शासनानं, सरकारनं काय करायला पाहिजे?
शासनाने जे आपण बी बियाणे हे खर्च आहे, बी बियाणं खर्च बिर्च हे करून भावाच्या हिशोबाने जास्त भाव द्यायला पाहिजे.
या अलीकडे या, पुढं पहा.
मेन हा.
बिलकुल बिलकुल बिलकुल, जास्त भाव दिला पाहिजे.
हा बियाणाचा आणि औषध फवारणीचा काय भाव चालू आहे ते त्या हिशोबाने जास्त ते द्यायला पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे. एकरी साधारणतः किती खर्च येतो आपल्याला?
एकरी साधारणतः 25-20 हजार.
25-30 हजार रुपयाच्या आसपास.
हा,
म्हणजे त्या मानाने सध्याचा भाव परवडत नाही भाई, की नाही?
परवडत नाही.
काय यावर्षी एकरी उत्पादन किती झालं?
यावर्षी एकरी उत्पादन 3 क्विंटल 4 क्विंटल झालं.
अच्छा, 3 क्विंटल 4 क्विंटल.
हम्म.
बरोबर, म्हणजे 3 क्विंटल 4 क्विंटल आणि 8 क्विंटलच्या ऐवजी 4 क्विंटल, म्हणजे निम्मा भाव, निम्म्याना उत्पादन कमी झालेलं आहे आणि भाव पण कमी आहे.
8 क्विंटल व्हायचं तर. हा, निम्मा कमी झाला. हा हा.
म्हणजे आपण समजा 4 क्विंटलचा जरी विचार केला तर 4 7 28, 28 हजाराचं उत्पादन आणि 25-30 हजार खर्च, म्हणजे 20च्या पुढंच खर्च.
20, हा 20, हा 20 हजार, 20-25 हजार हा खर्च.
म्हणजे काय, आणि आपली मोलमजुरी वगैरे मेहनत वगैरे ते तर म्हणजे ते तर वेगळंच.
सगळंच सगळं ते वेगळंच.
म्हणजे काहीच एक यावर्षी शेतकऱ्याला काही शेती परवडली नाही.
नाही नाही, साधा औषधाचा डब्बा घ्यायचा ठरला तर एक फवारणी करत ठरली 6,000 7,000 फवारणीची लागत.
फवारणीच्या लागते.
हम्म.
बरोबर आहे, बरोबर आहे. अजून काय होतं शेतामध्ये दुसरं?
दुसरं ज्वारी होती.
अच्छा, ज्वारीचे पण भाव रिवर्स आहे की नाही?
आणि हा हा.
बरोबर. तूर वगैरे होती काही?
तूर होती ना.
अच्छा, तूर दिली का कसं काय?
दिली, पहिले दिली.
पहिली दिली का?
हा.
अच्छा, बरं, तूर पहिली दिली. बरं भाऊ, आपलं नाव? या पुढच्या.
अविनाश उत्तमराव ढेपे.
अच्छा, तुम्ही पण कौडगाव.
हा, कौडगाव.
बरं बरं, काय तुम्ही सोबत आले होते वाटतं.
हम्म.
काय आणलं?
कपाशी आणली होती.
अच्छा, काय कपाशीला काय भाव दिला?
6,000 गेल्या हप्त्यात, 6,200 होता, पण ह्या हप्त्यात आणखी 200 ना कापूस ढासळला.
बर. अच्छा, 200 कापूस ढासाळला.
हा.
बिलकुल बिलकुल. या ठिकाणी काय आपले काय भावना काय सद्यस्थितीला शेतकऱ्याची काय दैन म्हणते?
काय शेतकऱ्याची आता काय ते दरवर्षी दैना चालू राहते शेतकऱ्याची.
बर, काय शेतकऱ्याची दैन चालू आहे, पण आता काय शासनाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
शासनानं भाव द्यायला पाहिजे होता वाढवून.
बरोबर, तरी कुठपर्यंत भाव द्यायला पाहिजे होता? बरं.
पर्यंत समजा मागच्या वर्षी 10,000 दिला होता त्यांनी, समजा 9,000 बी दिला असता त्याच्यामध्ये बी समाधानी असतो आम्ही.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर, बिलकुल बिलकुल.
हा.
हे जे शेतकरी आहे यांचं म्हणणं आहे 9 ते 10 हजार रुपये जरी भाव यावर्षी मिळाला असता तरी समाधानी असते, बरोबर ना?
हम्म.
बरोबर, बिलकुल. मग आता काय
तिथं समजा एकरी 15 क्विंटल समजा आवरेज देत होती समजा शेतीमध्ये, तर आता ह्या वर्षी डायरेक्ट 4 क्विंटल ते 5 क्विंटलवर कापूस आला.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे,
हा, ह्या वर्षी उत्पन्नच नाही झालं कापसाचं आणि त्यामध्ये भाव बी उतरले.
बिलकुल बिलकुल, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आणि तूर लावली होती आपण 1 एकर, 1 एकर तुरीमधून आपल्याला समजा 3 क्विंटलचंच उत्पादन झालं समजा.
हा, बर.
निखळ तुरी लावली होती आपण.
हा हा हा.
हा.
मग तूर दिली का कसं काय?
दिली ना तूर.
अच्छा, काय रेट ना दिली?
दिली ती 7,000 रुपये दिली.
अरे बापरे, आणि आता रेट खूप वाढले ना.
हा, आता खूप वाढले.
म्हणजे एकंदरीतच शेतकऱ्याकडे माल असतो तो भाव नसतो,
हम्म. हम्म.
भाव नसतो.
भाव नसतो.
शेतकऱ्याचा माल संपला म्हणजे भाव येतो, बरोबर ना?
हम्म.
बिलकुल बिलकुल. हे चित्र आहे शेतकरी मित्रांनो सद्यस्थितीला, तर खूप बिकट परिस्थिती आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला ताजी अपडेट देतो कुठल्या कुठल्या मार्केटमध्ये काय काय कापूस भाव चालू आहे. त्याचबरोबर बिडकीन बाजारामध्ये सुद्धा ताजा कापसाचा तुरीचा बाजार भाव, इतर पिकाचे बाजार भाव काय चालू आहे ते सुद्धा ताजी अपडेट देतो. परंतु तत्पूर्वी आपणास विनंती करतो, जे कोण नवीन असा आला असेल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज शेतकरी बांधवांना आपण कुठून हा व्हिडिओ बघताय प्रत्येकाने कमेंट नक्की करा आणि आपले काही प्रश्न असेल तर ते 100% मांडा. तुम्ही जोपर्यंत मत व्यक्त करत नाही तोपर्यंत 100% तुमचे प्रश्न समोर येत नाही, म्हणून प्रत्येकाने त्या ठिकाणी आपले मत व्यक्त करा, प्रतिक्रिया द्या. तुमच्या प्रतिक्रियेला मी थेट उत्तर देतोय हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे लाईव्ह मी तुमच्यासोबत जोडले गेलेलो आहे आणि विनंती आहे एक की एवढे जण लाईव्ह आहे आणि लाईक फार कमी आहे, प्लीज पटापटा लाईक करून घ्या आणि लाईक नक्की करा. मला पण आनंद वाटेल, उत्साह येतो की तुमच्या सर्व सारखांना त्या ठिकाणी माहिती घर बसल्या सांगू शकतो मी कमीत कमी. फक्त मला तुमच्याकडून एक लाईकची सुद्धा अपेक्षा आहे की लाईक म्हणजे काय, फक्त तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतो बस संपला विषय. तर 100% आपण लाईक करा आणि आपली काय म्हणणं आहे 100% प्रतिक्रिया करा. आत्ता ज्यांनी लाईक केली ना तर मला इकडे कळतंय कोणी कोणी लाईक केली, तर त्या लाईक करणाऱ्या सर्वांचे विशेष आभार व्यक्त करतो, धन्यवाद आहे तुमचे मनापासून. मित्रांनो, एकदा तुम्हाला ताजे मार्केट सांगतो, वेगवेगळ्या बाजार समितीचे सगळेच पिकाचे मार्केट सांगतो. त्यामध्ये सुनील ठाकरे यांची कमेंट आहे, ग्रेट सर, धन्यवाद भाऊ. स्वाती सुभाष तौर यांची कमेंट आहे, सुपरला काय भाव आहे, माझ्याकडे 60 क्विंटल आहे.
ठीक आहे, मी सांगतो हा लगेच. त्याच्यानंतर एकदा मी तुम्हाला वेगवेगळ्या मार्केटमध्ये त्या ठिकाणी कापूस, तूर, ज्वारी, कांदा, हरभरा, गहू, सोयाबीन सगळ्याच पिकाला काय काय भाव मिळताना दिसतंय, तर या संदर्भात मी ताजी बातमी तुम्हाला ताजा आढावा देतो. तर कापसाचा जर विचार केला तर सावनेर बाजार समिती 7100, राळेगाव 7565, मारेगाव 7250, पारशिवनी 7100, देऊळगाव राजा 7750, हिंगणघाट 7705, सेलू 7890, मानवत 7900, त्याच्यानंतर अकोट अकोला 8050. तर हे झाले कापसाचे वेगवेगळ्या बाजार समितीचे बाजारभाव. कांद्याचा जर विचार केला तर कांदा कोल्हापूरला 1600, छत्रपती संभाजीनगर 1250, मुंबई कांदा बटाटा मार्केट 1700, खेड चाकण 1500, दौंड केडगाव 1700, सातारा 1500, राहता 1650, जुन्नर आळेफाटा 1750, सोलापूर 2050, धुळे 1410, जळगाव 1325, नागपूर 1600, साक्री 1410, भुसावळ 1500, हिंगणा 2000, अमरावती फळ भाजीपाला मार्केट 1700, सांगली फळ भाजीपाला मार्केट 1600, पुणे 1600, पुणे पिंपरी 1400, पुणे मोशी 1400, चाळीसगाव नागदरोड 1300, कामठी 2500, कल्याण 1600, Nagpur Ram Ram sir thank you. Baban Rathod यांची कमेंट आली, धन्यवाद भाऊ. बाकीचे शेतकरी एवढे जण लाईव्ह बघताय, प्लीज यार पटापट कमेंट करा ना, तुम्ही त्या ठिकाणी प्रश्न व्यक्त करा, नाहीतर कमीत कमी कुठून व्हिडिओ बघताय ते सुद्धा कमेंट करा, तुमचं नाव वाचतो मी. ठीक आहे. तर कल्याण 1600, नागपूर 1600, नाशिक 1400, लासलगाव 1601, लासलगाव विंचूर 1545, मालेगाव मुंगसे 1613. त्याच्यानंतर मित्रांनो सिन्नर झालं, त्याच्यानंतर सिन्नर 1404, सिन्नर नायगाव 1400, त्याच्यानंतर कळवण 1800, चांदवड 1699, सटाणा 1650, कोपरगाव 1481, देवळा 1755. हरभराचे त्या ठिकाणी ताजे भाव सांगतो मी तुम्हाला. हरभऱ्याचे वेगवेगळ्या क्वालिटीचा हरभरा, त्याचबरोबर हरभरा राम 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 कार्ड, बरं एक जण यांना कार्ड देतो मी माझं, बाकीच्या पिकाचे पण अपडेट तुम्हाला देतो, घ्या. तर निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकता तुम्ही की हरभरा 8387 शहादा, पुणे 7000 रुपये, दोंडाईचा 4800, दोंडाईचा सिंदखेड 8061, बार्शी वैराग 5300, राहुरी वांबोरी 5601, पैठण 5600, पाचोरा 5720, सिल्लोड 5600, कारंजा 6075, करमाळा 5675, मानोरा 6066, मालेगाव वाशिम 5900, दोंडाईचा 8351, जळगाव 7950, पाचोरा 5800, सोलापूर त्या ठिकाणी 5880, कल्याण 5800, त्याच्यानंतर रावेरी 5670, दोंडाईचा 9901. हे हरभऱ्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दर मिळताना दिसत आहे. जास्तीत जास्त तुरीचा विचार केला तर लासलगाव विंचूर 9300, दोंडाईचा 9000, बार्शी वैराग 10525, राहुरी वांबोरी 5500, पैठण 10876, भोकर 10581, कारंजा पुढे कापूस भाव कसे असेल सर? सुनील ठाकरे यांची कमेंट आहे. सांगतो बुवा, एकदा मला माझे अपडेट सांगून द्या. कारंजा 12,105, मानोरा 11,499, मालेगाव 11,250, सोलापूर 11,270, धुळे 10,100, हिंगणघाट 12,555, पाचोरा 10,920, वणी 9,680, रावेर 9,700, परतूर 10,400, चंदूर बाजार 11,810, दौंड केडगाव 9,500, हिमायतनगर 11,000, सेनगाव त्या ठिकाणी 11,000, जळकोट 10,621, दुधनी 11,795, किल्ले धारूर 11,411, जालना 11,511, छत्रपती संभाजीनगर 11,000, बीड 10,000, पाचोरा 9,500, गेवराई 11,065, लासलगाव विंचूर 9,001. म्हणजे अशा पद्धतीने त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तुरीचे मार्केट चालू आहे. त्याच्यानंतर गव्हाचा विचार केला तर गहू लासलगाव विंचूर 2800, शहादा 2800, दोंडाईचा 3082, राहुरी वांबोरी 2573, कळवण 2811, पाचोरा 3100, कारंजा 2635, करमाळा 2700 वसई 3960, त्याच्यानंतर राहता 2650, शेवगाव बोदेगाव 2500, दौंड केडगाव 3151, सिल्लोड 2800, पैठण 3176, बीड 2420, धुळे 3400, सांगली 4000, बार्शी वैराग 3202, नागपूर 2311, छत्रपती संभाजीनगर 2650, हिंगणघाट 2395, मुंबई 6500, भोकरदन पिंपळगाव रेणू 2600, त्याच्यानंतर जामखेड 2500, सटाणा 2707. हे वेगवेगळ्या ठिकाणी गव्हाला मार्केट मिळताना दिसत आहे. सोयाबीनचा विचार केला तर सोयाबीन लासलगाव विंचूर 4500, छत्रपती संभाजीनगर 4400, त्याच्यानंतर राहुरी वांबोरी 3000, पाचोरा 4341, कारंजा 4630, तुळजापूर 4500, मानोरा 4570, मालेगाव वाशिम 4500, राहता 4411, सोलापूर 4605, कोपरगाव 4512, नागपूर 4526. त्याच्यानंतर ज्वारीच्या भावाचा विचार केला तर वेगवेगळ्या ठिकाणी ज्वारी काय मिळते तर शहादा 2334, दोंडाईचा 2231, बार्शी वैराग 4000, राहुरी वांबोरी 1852, करमाळा 4651, राहता 2490, धुळे 2830, जळगाव 3350, जळगाव म्हसावद 2600, त्याच्यानंतर शहादा 3300 3505, दोंडाईचा 2800, दोंडाईचा सिंदखेड 2700, पाचोरा 3140. तर हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मालाला भाव मिळताना दिसत आहे. आता शेतकरी मित्रांनो, मी तुमचे प्रश्न घेतो, पटापट कमेंट करा, तुमचं म्हणणं काय आहे प्लीज प्रतिक्रिया व्यक्त करा. आणि एवढे जण लाईव्ह बघताय, प्लीज यार लाईक नक्की करत चला.
फार कमी जण लाईक करतात, बाकीचे लाईव्ह भरपूर येतात, व्हिडिओ भरपूर बघतात. तर निश्चितच त्या ठिकाणी आपण लाईक करा. मित्रांनो, तुमचे काय प्रश्न आहे 100% कमेंट करा, थेट तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. इथं जे काही शेतकरी व्यापारी आहे यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करू. या या अलीकडे या, या, काय हरकत नाही.
हाय.
माझ्यासोबत एक शेतकरी पण या ठिकाणी जोडले गेलेले. आपलं नाव भाऊ?
ज्ञानेश्वर क्षीरसागर.
बर, कुठून आलात?
पांगरा.
पांगरा. बर, काय आणलं होतं आज?
कापूस आणला 6,000 भाव गेला.
6,000 रुपये भाव गेला फरतळ कापूस.
हा परत
काय 6,000 रुपये भाव समाधानी आहे की कसं काय?
समाधान नाही, 500 रुपये कमी केले या बाजारात.
अच्छा, 500 रुपये कमी केले. अच्छा, काय अपेक्षा काय तुम्हाला?
अपेक्षा काय आता 6,500 7,000 झाले, पण आज 6,000 गेला, काय करा.
6,000 गेला. अच्छा, म्हणजे फरतळ कापसाला कमीत कमी आला 7,500ची अपेक्षा आहे, पण 6,500 गेला. बरं, काय कापूस संपला की कसं काय मग?
संपला आता, फायनल आहे कापसाचा, काहीच नाही आता, काहीच नाही राहिलं शेवट, काहीच नाही आता, एक एक बोंड नाही राहिला कुठं नाही.
आता फायनल आहे. अच्छा, शेवट झाला. तुमच्या गावात काही थप्पीचं कापूस वगैरे काही? एक बोंड नाही राहिलं. अच्छा, बरं. या ठिकाणी जे पांगरेवरून जे शेतकरी आहे, धन्यवाद धन्यवाद.
तुमचे सबस्क्रायबर आम्ही बाबा दररोज कापसाचे कांद्याचे.
अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. तर या ठिकाणी जे शेतकरी आहे ते आपल्यासोबत थेट जोडताना दिसत आहे आणि असे भरपूर शेतकरी वगैरे आहेत जे आपल्याला थेट लाईव्ह जोडतात, लाईव्ह चर्चा करतात. आणि आपले भरपूर आता हे तर समजा थेट प्रत्यक्ष भेटून त्या ठिकाणी भेटणारे भरपूर लोक आहे, पण तुमच्यासारखे तमाम शेतकरी मायबाप आहे की जे घरबसल्यासुद्धा माझे व्हिडिओ कित्येक दिवसापासून कित्येक दुरून बघतात. भरपूर जणांसोबत थेट कधी भेट पण नाही, पण 100% आपण जिथे कुठे एखाद्या वेळेस भेटलात तर 100% तुम्ही नक्कीच भेटा. मी तुम्हाला ओळख देईल, तुम्ही पण मला ओळख द्यालच, यात काही शंका नाही. निश्चितच शेतकरी मित्रांनो, आता मी बिडकीन बाजारातलं जे काही ताजे दृश्य आहे तर ते दाखवतो. तत्पूर्वी यार एवढं तुमच्या सर्वांसाठी करतोय तर लाईक करायला तुम्हाला काही अवघड नाही, लाईक नक्की करा. आणि शेतकरी बांधवांनो, तुमचे काय प्रश्न आहे 100% कमेंट करा ना, प्रतिक्रिया द्या ना, थेट उत्तर देतोय मी तुम्हाला. आणि या व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी व्हिडिओ संपवण्याच्या अगोदर मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझा मोबाईल नंबर पण तुम्हाला देईल मी. आता एकदा बिडकीन बाजारातले ताजे दृश्य दाखवतो, इथली काय परिस्थिती ती एकदा समजून घेऊ आपण. आता बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला बिडकीन बाजारातले ताजे परिस्थिती दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा आपण त्या ठिकाणी बिडकीन, आम्ही तुमचे चांगले फॉलोअर आहे सर, भास्कर मोगल यांची कमेंट आहे. धन्यवाद भाऊ. अजून कोण कोण कुठून कुठून व्हिडिओ बघताय कमेंट करा, वाचतो मी तुमची. तोपर्यंत बिडकीन बाजारातले जे ताजे दृश्य आहे, शेतकरी बांधव, व्यापारी बांधव यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करूया, बोलूया नेमकं काय काय मार्केट वगैरे कसं मिळताना दिसत आहे. तर भरपूर दुरून दुरून शेतकरी येताना दिसत आहे. तर राम राम, या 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 इकडं. काय कुठून आलात आपण?
बाबुळगाव.
अच्छा, बाबुळगाव.
हा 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 कापूस आणला.
काय कापूस आणला का मग? अच्छा, कसं काय मार्केट आहे मग?
मार्केट 6050.
अच्छा, बरं, 6,050.
हा,
काय थप्पीच कापूस संपला का?
कापूस संपला.
संपला का?
हा.
अच्छा, किती आणलात कापूस?
हा, कापूस आपला 3 क्विंटल आहे.
3 क्विंटल आहे का?
हा,
अच्छा, अजून काय शेतामध्ये काय?
आता शेतामध्ये काही नाही आता,
आता कपाशी.
काय आता कपाशी.
कापाशी आता. हा, हे बोला यार सगळं.
बर बर बर.
अहो अरे बोला ना.
मोठे मोठे शेतकरी आहे. बोला.
काय शेतकरी म्हणून सध्या स्थितीला काय शेतकऱ्याची काय अवस्था आहे?
आता काय पाऊस येऊ राहिला, कापूस भिजू राहिला,
अच्छा,
कांदा कांदा
कांदा भिजला.
कांदा भिजला. अच्छा, कांदा पण आहे का?
हा, कांदा तूर होती ना, देऊन टाकली मग.
तूर होती का? तूर दिली का? कस काय देऊन टाकली का? काय रेट न दिली होती?
ती 10,000 दिली.
10,000 म्हणजे बरं.
हा हा बर.
तूर यावर्षी तूर बरं राहिली रेटच्या बाबतीत, आहे का नाही?
हो.
अच्छा, पुढच्या वर्षीचं मग काय कापसाचं यावर्षी म्हणावं तसा रेट मिळाला नाही, पुढच्या वर्षी कापूस शेतकरी लावतील की नाही लावतील?
नाही नाही
मग
नाही नाही, कापूस फेल गेला यंदा.
फेल गेलाय.
हा, 10 पाहिजे भाव.
10,000 रुपये भाव पाहिजे कापसाला.
10 पाहिजे पण आता भेटत नाही ना.
हा, भेटत नाही आता, कापूस संपला आता.
बर बर बर. या ठिकाणी जे भरपूर भरपूर या ठिकाणी जे शेतकरी आहेत तर ते प्रतिक्रिया देताना पण आहे.
10 बी द्यायला तर काय कामाचं आहे.
तर निश्चितच ह्या आपण बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून थेट लाईव्ह दृश्य दाखवत आहोत. तर निश्चितच अनेक शेतकरी बांधव आपल्यासोबत या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करताना दिसत आहे. भरपूर दुरून दुरून सुद्धा शेतकरी वगैरे येताना दिसत आहे, व्यापारी पण आहे. आणि इथले जे ताजे मार्केट काय आहे तर ते पण आपण यांना विचारू आपण. तर निश्चितच या ठिकाणी आपण समजू शकता बिडकीन बुधवार आठवडी बाजारातून आपण पुन्हा एकदा लाईव्ह आहे मित्रांनो. आणि भरपूर शेतकरी बांधव वेगवेगळे त्या ठिकाणी कापूस वगैरे येताना घेऊन येताना दिसत आहे. व्यापारी पण या ठिकाणी आहे, यांच्यासोबत आपण थेट संवाद साधूया. बाकी अजून शेतकरी मित्रांनो तुम्ही पण कमेंट करा तोपर्यंत की तुमच्याकडे काय भाव चालू आहे किंवा तुम्ही कुठून व्हिडिओ बघताय, 100% कमेंट करा. आणि प्लीज एवढे जण लाईव्ह आहे, प्लीज लाईक नक्की करून घ्या. तर निश्चितच या ठिकाणचे जे ताजे मार्केट आहे ते आपण विचारू यांना थोडंसं. या ठिकाणी यांचं जे माप आहे ते चालू आहे. कापूस भाव बाळासाहेब आधोने यांची म्हणणं आहे कापूस भाव काय. तर निश्चितच इथं या ठिकाणी जे व्यापारी आहे यांच्यासोबत आपण चर्चा करूया, निश्चितच कळेल आपल्याला काय काय मार्केट आहे काय नाही. तर चंद्रकांत दहातोंडे यांची कमेंट आहे, जय हरी जय हरी भाऊ. निश्चितच वेगवेगळ्या ठिकाणाहून शेतकरी वगैरे येताना दिसत आहे. तर भरपूर कापूस वगैरे पण आणला. कुठून आणलात कापूस? कुठून आलात आपण?
पैठणखेडा.
अच्छा, पटणखेडा. अच्छा, काय कापूस भरपूर आणला वाटतं, एकदम तळतळ कापूस सगळा.
भरपूर क्विंटलभर भाव सरकारने ज्यादा भाव दिला ना आम्हाला
काय अपेक्षा काय? बरोबर, बिलकुल बिलकुल बिलकुल. सरकारने काय केलं पाहिजे?
भाव ज्यादा दिला पाहिजे ना, पण आता कमी देऊ राहिलं सरकार.
कमी देऊ राहिले. अच्छा, बरोबर आहे.
हा,
मग आता काय, आता इलेक्शन पण आलेलं आहे,
10-12 क्विंटल, 10-12 क्विंटल पाहिजे ना.
इलेक्शन तर येणार, मग आता मतदानला येणारच मागायला आम्हाला ते.
मतदानाला येणार,
मतदानाला येते पटापटा,
हा,
मतदानाला येतील पटापटा.
पगार पैसे वाढून देत नाही म्हणा.
मग काय आता तुम्ही शेतकरी म्हणून काय शेतकरी घटक कस काय चालणार आता, कस काय वाटतं?
आता काय जे जसं होईल तसं करावंच लागणार आहे ना.
जसं तसं <laughs> काही नाही.
हा.
बर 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 बर. या ठिकाणी आपण समजू शकतो की काही गोष्टी आहे की जे शेतकरी जे आहेत तर ते भावना व्यक्त करताना मात्र दिसत आहे.
तर निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकता. भाऊ एक पटकन तुमचा जास्त वेळ घेत नाही. आजचं मार्केट 6,000 रुपये.
6,000 रुपये.
तुरीचं काय चालू आहे?
तुरी माल पण 7, 7.5 पासून 10,000 पर्यंत.
7, 7.5 पासून 10,000. ओके. आणि सुपर कापूस सुपर
काय सुपर? सुपर कापूस 72 रुपये असेल, 71 72.
72.
हा.
बर बर बर. या ठिकाणी जे काही परतड कापूस आहे 6,000 पर्यंत आहे. माल बघून 5-50 100 इकडे तिकडे. तूर 7,500 पासून तर 10,000 पर्यंत बिडकीन बाजारात खरेदी करताना दिसत आहे. तर निश्चितच आपण बघू शकता हे सर्व दृश्य आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून थेट लाईव्ह बिडकीन बाजारातून आपण दाखवत असतो. भरपूर शेतकरी वगैरे जे आहे तर ते वेगवेगळ्या ठिकाणाहून येताना पण दिसत आहे. तर निश्चितच आपण बघा तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आपण कायमच नेहमी काम करत आलेलो आहे आतापर्यंत आणि इथून पुढे सुद्धा निश्चितच करत राहणार आहे. तर या ठिकाणी सुद्धा दुरून दुरून शेतकरी वगैरे येताना दिसत आहे. बघू आपण या ठिकाणी आपण यांच्यासोबत सुद्धा आपण चर्चा करूया. तर
करा चर्चा करा. रामकृष्ण मामा या.
घ्या घ्या घ्या.
काय सांगा, भाव लय झाला म्हणा,
काय बोला बोला, काय म्हणणं आहे तुमचं काका?
लय भाव झाला म्हणा, कमी घ्या.
कुठून आलात आपण? कुठून आलात? कुठून आलात?
सपुरून आलं कापूस
अच्छा सपुरी. काय आणला होता? कापूस आणला होता का? काय मार्केट मिळालं मग?
हे 6,000 चालला, 2,000चा भाव पाहिजे होता फक्त.
6,000
अच्छा, काय मार्केट जरा डाऊनच मार्केट आहे.
डाऊन मार्केट
काय म्हणजे शेतकऱ्याकडे सगळ्याचे दुर्लक्ष आहे बा, अवघड आहे की नाही?
नाही, अवघड आहे आता.
अच्छा, काय बाकी?
आता काय नाही.
ते 6,000 भाव जास्ती झाला, 2,000 पाहिजे होता फक्त.
अच्छा, 2,000 पाहिजे, फक्त 2,000 पाहिजे होता.
हा, फक्त 2,000 पाहिजे होता बस, एवढंच म्हणणे आहे आमचं.
अच्छा, बस मग खर्चाचा विचार जर केला तर मग काय ते सांगायचं नाही.
खर्चा नाही, ते सांगायचं नाही, ते नाही, फक्त 2,000 भाव पाहिजे होता बस.
बटणी पडा कसं
बरोबर. या ठिकाणी जे शेतकरी आहे उपहासात्मक टीका करताना की 2,000 भाव पाहिजे होते, याचा अर्थ खूप वैतागलेले शेतकरी आहे आपण असं म्हणू शकतो तुम्ही, की निश्चितच जे वातावरणच तसं आहे की अपेक्षा आहे भरपूर शेतकरी बांधवांना, परंतु तसं होताना दिसत नाहीये. तर निश्चितच या काय काका या सगळ्या गोष्टीला सरकार शासन जबाबदार काय वाटतं तुम्हाला?
सरकार शासन जबाबदार आहे तेच.
बरोबर आहे की नाही? शेतकऱ्याच्या मालाला व्यवस्थित भाव देत नाही की नाही?
हा, सरकारच
पण आता काय निवडणुका जवळ आलेल्या आहे, काय वाटतं तुम्हाला? शेतकरी काही परत म्हणजे नाराज आहे सरकारवर, तर काही विचार करेल का?
विचार तर करणारच आता, विचार तर
हा?
निवडणुकाच काही नाही आम्हाला घेणं देणं.
करणारच आता.
नाही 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 नाही, शेतकरी म्हणून आता काय काय करणार मग शेतकरी? मग शेवटी आपल्या हातात काय?
शेतकरी म्हणून हे भाव आम्हाला 2,000 पाहिजे होता फक्त, हेच म्हणणं आहे आमचं.
अच्छा, <laughs> या ठिकाणी हे जास्ती झाला भाव.
हे जास्ती झाला भाव. हा, जास्ती झाला.
बर बर बर. या ठिकाणी आपण समजू शकतो की वातावरणच असं आहे. भाऊ राम राम. भाऊ मार्केट आजचं?
आजचं 6,000 रुपये सुक्का असन तर.
अच्छा, सुपर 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 कापूस 7,000.
सुपरचे भाव 7,000 रुपये. ओल्ला असेल तर 5,000 रुपये.
तूर तूर कट तूर तूर कुठपर्यंत चालली?
तूर तेच भाव आहे, 6,000 पासून तर 10,000 रुपये माल.
हा, माल बघून या ठिकाणी तूर जे काय तर 6,000 पासून तर 10,000 पर्यंत माल बघून आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी भरपूर जण शेतकरी बांधव दुरून दुरून येताना दिसत आहे. थोडीशी आज प्रत्येक आठवड्याच्या तुलनेमध्ये गर्दी थोडीशी कमी होताना दिसत आहे. त्याचं कारण हे असं आहे की शेतकऱ्याकडील जो माल आहे तर तो आता बऱ्यापैकी कमी होताना दिसत आहे, संपत आलेला दिसत आहे. तर हे आपण बघू शकता आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट लाईव्ह दृश्य आपण दाखवत आहोत. तर अजून सुद्धा जे काही दुसरे व्यापारी असेल, शेतकरी असेल यांच्यासोबत आपण चर्चा करूया. तर निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतो की 100% काय. राम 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 राम. तर निश्चितच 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 या ठिकाणी काय काय शेतकरी वगैरे, शेतकरी व्यापारी यांच्यामध्ये काहीतरी चर्चा चालू आहे, आपण बघू शकतो. काका राम राम. काय कुठून आलात?
अरे तुम्ही ते 2 वर्षापासून तेच लावलं, काय काय आहे का सर तुम्हाला बोलून नाही?
आता मला एक सांगा, आम्ही 2 वर्षापासून दरबुजारी आम्ही फक्त शेतकऱ्याला अपडेट देणारं काम आमचं आहे.
तुम्ही दरबुधरी तीच संघ तुमची आहे ना, काय उपयोग आहे का तुम्हाला ते तो सांग. तुम्ही आमची मजा घेऊ राहिले राव.
तुमची मजा घेणारा मी कोण?
मग काय शेतकऱ्याची मजा दरबुधरी तेच तुमचं काय उपयोग ना काय होणार.
मी कोण तुमची मजा घेणार? हा सांगा ना, तुमची मजा घेणारा मी कोण सांगा.
आता निवडणूक आली आहे, आता बघू निवडणुकीमध्ये काय आता.
आता तुम्ही शेतकरी म्हणून तुमच्या हातात शिक्का आहे, आता तुम्ही ठरवून घ्या.
पण तुम्ही आता जेव्हा आता ते कापसाचं पूर्ण सीझनच संपलं तरी काही उपयोग झाला का तुमच्यासोबत बोलून? बरोबर आहे की नाही?
आमच्या सोबत बोलून उपयोग होण्यापेक्षा तुमची प्रतिक्रिया ही शासनापर्यंत पोहोचवणं आमचं काम आहे.
पण काय पोहोचत नाही आणि काय होत नाही.
त्याच्यानंतर बाकीचा निर्णय काय म्हणते सरकार आणि तुम्ही, आहे का नाही?
<laughs>
एक मी पण तुमच्या सारखा जनसामान्य व्यक्ती, काय वाटतं तुम्हाला?
तेच आता तेच तेच बोलायला बी कंटाळा आला माणसाला, बरोबर आहे की नाही?
कंटाळा आला, बरोबर नाही? आपण साहजिकच आहे, तुमची मनस्थिती समजू शकता. तुमची घोर निराशा झालेली आहे, तुमची निराशा झालेली आहे की नाही?
इच्छा राहिली नाही आता. हा.
काय आज काय आणलं? कापूस आणला.
कापूस आणला,
अच्छा, निश्चितच जे शेतकरी आहे तर साहजिकच आहे, बिलकुल पूर्ण सीझन चालला गेलेला आहे आणि कुठेतरी एक प्रकारे घोर निराशा शेतकऱ्यांची झालेली आहे हे आपण समजू शकतो.
आता पूर्ण सीझन चालला गेलाय पूर्ण.
तर निश्चितच आपण आपल्या बिलकुल बिलकुल बोलायला इच्छा राहिलेली नाही, कारण ते मानवताच वातावरणच यावर्षी झालं नाही ना.
बोलायला इच्छा राहिली नाही.
बिलकुल या ठिकाणी जे शेतकरी आहे वेगवेगळ्या ठिकाणाहून बोलताना दिसत आहे, तर निश्चितच आपण बघू शकता की कशा पद्धतीने आणि प्रत्येकजण व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अनेक प्रकारचे वेगवेगळे जण बोलताना दिसत आहे. नमस्कार, राम राम. काय काय चाललं, काय म्हणतो मार्केट आजचं?
मार्केट चालू 6,000 रुपये परतरचा.
6,000 परत सुपर कापूस
सुपर 72 73.
72 73. अच्छा, काय अजून किती कापूस राहिला शेतकऱ्याकडे?
अजून तरी 10-20% कापूस आहे अजून.
10-20% कापूस आहे.
हा.
अच्छा, 10-20% कापूस आहे अजून. काय काही येत आहे काळात काही अजून काय?
हा, काय आता आमची भाव वाढायला पाहिजे होता अजून, शेतकऱ्याचा फायदा व्हायला पाहिजे होता.
पण तसं होताना दिसत नाही.
हा, तसं होतं दिसत नाही. हेच वातावरणामुळे थोडं कमी जादा कमी जादा चालू आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, वरतूनच मार्केट डाऊन आहे.
वरतूनच मार्केट डाऊन आहे समजा. बरोबर आहे, बरोबर आहे.
आता लोकसभाची इलेक्शन आहे, आता खरं भाव वाढायला पाहिजे, शेतकऱ्याचा फायदा व्हायला पाहिजे.
फायदा झाला पण कुठेतरी अजून जायचे त्याचे.
मग तेच ना, 78 लोक भाव गेले ते मध्यशी, आता कमी झाले, 72 73 भाव आले.
अच्छा, मध्यंतरी. बरोबर. काय कारण मग भाव रिवर्स होण्याचं?
हेच आता वातावरण कधी पाऊस पडतो, कुठं कुठं बंद राहतं, याच्यामुळे आता हे कोणी हा म्हणतो, कोणी नाही म्हणतो, पैशाचा प्रॉब्लेम राहतो, त्याच्यामुळे भाव कमी आहे.
बरोबर, बऱ्याच गोष्टी समजा.
बऱ्याच गोष्टी बरेच आहे.
बिलकुल बिलकुल. या ठिकाणी आपण समजू शकता की अनेक प्रकारचे जे काही व्यापारी आहे, शेतकरी आहे, वेगवेगळ्या पद्धतीची प्रतिक्रिया देताना दिसत आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर विचार केला तर शेतकऱ्यांची तर घोर निराशा झालेली आहे. आपण बघू शकता निश्चितच या ठिकाणी आपण प्रत्येक वेळेला ज्या पद्धतीने लाईव्ह येतो, आज सुद्धा लाईव्ह आलेलो आहे. अजून सुद्धा या ठिकाणी जे शेतकरी आहे, हे व्यापारी आहे, तर हे दुरून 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 त्या ठिकाणी कापूस घेऊन येताना दिसत आहे.
मग आता त्याला काय मग सारखंच पाहिजे ना दोन्ही. मग काय मला बी बुकटाड काढायचं 1 किलो काही बसला तर. नाही, मग आम्ही ते म्हणतो मी तिकडून इकडे आणायचं काय कारण आहे?
तर निश्चितच निश्चितच या ठिकाणी जे काही शेतकरी आहे, व्यापारी आहे, तर यांच्यासोबत आपण थोडासा एक संवाद साधूया.
48.
काका राम राम. काय म्हणतं मार्केट?
मार्केट 58 घेऊन राहिले.
58 घेऊन आले. अच्छा, बर. आणि सुपर कापूस?
72, 7,000.
72 7,000. अच्छा, या ठिकाणी जे फरतळ कापूस आहे तर 58 पर्यंत चालू आहे यांच्याकडे, आणि सुपर कापूस 72 किंवा 7,000 हा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा दर आहे. बघू शकतो आपण स्क्रीनवरती. तर निश्चितच आपण या सगळ्या गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, तर निश्चितच शेतकरी बांधवांनो, आपण आपलं काम चोखपणे बजावतोय आणि शेतकऱ्यांची तर घोर निराशा आहे. शेतकऱ्यांना अपेक्षित भाव यावर्षी मिळाला नाही आणि त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या मनामध्ये जी नाराजी आहे ती आपण समजू शकतो. साहजिकच आहे, त्यांचा रोष, त्यांची जी भावना आहे ती आपण समजू शकतो. परंतु कुठेतरी आपल्या हातात स्वतः काहीच नाही, तर आपण फक्त एक अपडेट देण्याचं काम करतोय आणि ते काम आपण आपल्या चोख पद्धतीने पार पाडत राहणार आहे. बिडकीन बुधवारची फायनल अपडेट अशी आहे की इथं या ठिकाणी फरतळ कापूस 5800 ते 6000 वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा दर. फरतळ कापूस क्वालिटी बघून आहे. सुपर कापूस तर येताना दिसत नाही, परंतु 7000 पासून 7200 पर्यंत असा रेट या ठिकाणी चालू आहे. राम राम. आणि तूर या ठिकाणी 6500 पासून तर 10,000 तुरीची क्वालिटी बघून चालू आहे. बोलायचं तुम्हाला काही? या इकडे अलीकडे या, या अलीकडे या. जे शेतकरी आहे हे आपल्यासोबत बोलू इच्छितात, तर आपलं नाव सांगा.
नाव गणेश गिरजे,
बर बर, मला सांगा कुठून आलात?
नांदलगाव.
अच्छा, बर. काय सद्यस्थितीला काय आणलं तुम्ही आज, काय आणलं होतं?
कापूस आणला होता कापूस.
अच्छा, काय काय मार्केट मिळालं?
कापसाला काय 6,000 रुपये दर आहे सर.
6,000 रुपये परवडत नाही.
हा, परवडत नाही. तुरी विकल्या 10-11 हजार रुपये.
बरोबर
कापूस एवढा खर्च करून 1800 रुपयाची बॅग खताची, 300 रुपयाची युरिया.
बरोबर आहे, बरोबर आहे. तर काय मग आता
शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे, शेतकऱ्याला अनुदान दिलं पाहिजे, नुकसान भरपाई द्यायला पाहिजे सरकारनं.
बरोबर आहे, बरोबर. कर्ज कर्जमाफी, अनुदान आहे की नाही, हे सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.
हा, केलं पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
शेतकरी आत्महत्या करू राहिला, सरकार काही त्याच्यावर विचार करीत नाही.
अच्छा, बरोबर. सरकारने विचार केला पाहिजे, आहे की नाही?
हा.
बरोबर. या ठिकाणी जे शेतकरी आहेत तर ते बोलताना दिसत आहे, सरकारने विचार केला पाहिजे, परंतु तसा विचार होताना दिसत नाही. तर दुर्दैवी अवस्था आहे. चला शेतकरी मित्रांनो, माझं काम आहे तुम्हाला अपडेट देणं. आजची अपडेट तुम्हाला दिलेली आहे. भेटूया या व्हिडिओसाठी इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जाताना नक्की लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर करा. आणि हो, तुम्हाला जाताना मी माझा मोबाईल नंबर देणार होतो, तर घ्या लिहून. त्या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आहे. पण त्या अगोदर एक विनंती करतो की मला फोन करताना दुपारी 3 ते 6च्या दरम्यानच फोन करा, इतर वेळेला फोन करू नका. मोबाईल नंबर घ्या लिहून, 89 75 52 63 46. परत एकदा घ्या, 89 75 52 63 46. चला धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. नाही नाही, घोडेगावच्या बाजारात.